प्रभू श्रीरामांच्या विषयी अत्यंत अशोभनीय वर्तन करून सुद्धा जितेंद्र रावडाने माफी नाही मागितली त्यांनी फक्त खेद व्यक्त केला आणि त्याबरोबरच मल्लीनाथी सुद्धा केली की आजकाल अभ्यासापेक्षा भावना महत्वाच्या झाल्या आवाडांचा उद्दामपणा बघा की करोडो हिंदू धर्मीयांच्या श्रद्धास्थानावर आघात करून सुद्धा सद माफी मागावी इतकंही सौजन्य त्यांनी दाखवलेलं नाहीये मग मराठी भाषेतली म्हण जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही ही त्यांच्यावर आली की काय असा प्रश्न मला पडतो मधमाशी मकरंद गोळा करण्यासाठी फुलावर जाऊन बसते पण माशी मात्र जखमेवरती आणि घाणीवरतीच बसते आव्हाडांचं असंच काहीतरी लोक रामायणामधून अनेक चांगल्या गोष्टी घेतात एक पत्नी व्रत असेल सत्यवचनी असेल पितृभक्ती असेल अशा रामाचा आदर्श लोक घेतात परंतु मांसाहाराचा संबंध प्रभू श्रीरामांशी जोडून कोट्यावधी हिंदू धर्मियांच्या भावनांचा अपमान हा आव्हाडांनी केलेला आहे आणि त्याचा त्यांना जराही पश्चाताप नाही आहे शरदचंद्र पवारसाहेबांच्या समोर हे विधान त्यांनी केलं मग पवारसाहेबांची या सगळ्या गोष्टीला संमती आहे का यापूर्वीही अनेक वेळेला पवारसाहेब असतील सुप्रियाताई असतील त्यांनी हिंदू धर्मियांच्या पवित्र सणांच्या वेळेला मांसाहार करणं मटण खाऊन मंदिरात जाणं अशा गोष्टी वारंवार होतात पवारसाहेबांनी तर देवांचा बाप बीप अशा पद्धतीची वक्तव्य केली होती मग या सगळ्या गोष्टी पवारसाहेब आणि सुप्रियाताई सुळे यांना मान्य आहेत का हा प्रश्न मला या माध्यमातून विचारायचा आहे